असा महाराष्ट्रातला कुठला जिल्हा आहे का की जिथं खून वगैरे झाला नाही?
आता याच मंत्री धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. कोणत्याही क्षणी मंत्रीपद देखील जाऊ शकतं असंही बोललं जातंय. तर झालं नेमकं असं, बीड जिल्ह्याच्या केज तालुक्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणी केसमधील आरोपी वाल्मिक कराड पुण्यातील सीआयडी कार्यालयात शरण आला. आत्मसमर्पण करण्याच्या अगोदर त्यानं सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला. आपल्यावर झालेले आरोप खोटे असल्याचं सांगताना कराड दिसला. रात्री उशिरा केज न्यायालयात वाल्मिक कराडला हजर करण्यात आलं. त्यावेळी कराडचे कार्यकर्ते कोर्टाबाहेर राडा करत होते. सरकारी वकिलाकडून वाल्मिक कराडची 15 दिवसाची पोलीस कोठडी मागण्यात आली. मात्र सीआयडी काय युक्तिवाद करते याकडे संपूर्ण राज्याच्या नजरा होत्या. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी गंभीर आरोप कराडवर आहेत. कोर्टात वाल्मिक कराड यांना 15 दिवसाची पोलीस कोठडी द्या अशी मागणी सीआयडी कडून करण्यात आली आहे. मोबाईलवरील संभाषण हे कराडचं आहे का याची तपासणी करायची आहे. त्यामुळे 15 दिवसांची पोलीस कोठडी हवी. संतोष देशमुख प्रकरणात खरोखरच वाल्मिक कराडचा हात आहे का याचाही तपास केला जाईल. कराडच्या वकिलानं जामीन मिळवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो प्रयत्न फेल ठरला. त्यानंतर आता धनंजय मुंडे हे देखील अडचणीत सापडू शकतात. धनंजय मुंडे यांच्यामुळे सरकारची प्रतिमा मलिन होत असून त्यांना मंत्रिपदावरून काढून टाकण्यात यावं अशी मागणी महायुतीतील काही वरिष्ठ नेत्यांनी केली आहे. धनंजय मुंडे यांनी मस्साजोगचं प्रकरण योग्यरित्या हाताळलं नाही, त्यामुळेच मुंडेंमुळे सरकार देखील बदनाम होतंय असं म्हणत सरकारमधील वरिष्ठ नेत्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता धनंजय मुंडे यांच्या मंत्रिपदावर टांगती तलवार असल्याचं बोललं जातंय. Bureau report, Maharashtra news 24.